केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. छत्रपती संभाजीनगर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण झाले. चौपदरीकरणानंतर नवीन पूल उभारण्यात आला. नवीन पूल उभारण्यात आल्यानंतर जुन्या पुलाकडे जुन्या पुलाच्या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग जालना किंवा जागतिक बँक छत्रपती संभाजीनगर यांनी दुर्लक्ष केले आहे, जेणेकरून एकोणीसशे ब्याण्णव साली हा पूल बांधण्यात आला होता. हा पूल बांधण्यात आल्यानंतर आता दोन हजार सतरामध्ये पुन्हा छत्रपती संभाजीनगर आणि धुळे राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण झाले. त्यानंतर हा रस्ता दुर्लक्ष दुर्लक्षितच आहे, याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. हा रस्ता रहदारीचा नसला तरी दैनंदिन वाहतुकीचा आहे, जेणेकरून या रस्त्यावर अगरनांदर, नागझरी, दुसरी नागझरी, खामगाव, सावळेश्वर, रक्षक भुवन, माळस पिंपळगाव, पंचाळेश्वर, खास करून दोन देवस्थान आहेत, तीर्थक्षेत्र पंचाळेश्वर जागतिक समस्या होऊ शकते. या संदर्भात नागझरीचे सरपंच, तरुण सरपंच ॲडव्होकेट नारायण शिंदे यांनी वारंवार तक्रारी करून पाठपुरावा करून त्याचा काही उपयोग झाला नाही. आज अशोक डिंगरे,
हो साहेब, धोंडराम डिंगरे, खामगाव सर, खामगाव सरपंच.
धोंडराम डिंगरे खामगावचे जे सरपंच आहेत ते खड्ड्यात आदळून पडलेत. त्यांना फारसे गंभीर दुखापत झाली नाही, पण त्यांना मार लागलेला आहे. असे प्रकार या रोडवर होत आहेत. कित्येक जणांना दुखापत झाल्या, कोणी जायबंद झाले, कोणाचे जीव गेले. या संदर्भात या गावचे नागरिक, शहागडचे उपसरपंच अरबाज तांबोळे हे सर्व आपल्या आपल्या प्रतिक्रिया देणार आहेत. चला त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात.
नमस्कार सर.
नमस्कार.
आम्ही ज्यावेळेस एन एच आयने दोन हजार सतराला नॅशनल हायवेचं काम केलं, त्यानंतर आम्ही एक वर्ष वाट पाहिली. त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की हा जो तुमचा रोड आहे तो आम्ही करून देणार आहे, थांबा, रोड होऊ द्या, रोडचं काम होऊ द्या. त्यानंतर ते रोडचं काम झालं आणि हा रोड तसाच त्यांनी सोडून दिला. त्याच्यानंतर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग जालना व बीड या दोन्ही कार्यालयाशी संपर्क केला, तर त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला एन एच आयने आमच्याकडे हस्तांतरित केलेला नाही. तर मग आम्ही त्यानंतर शहागडचे सरपंच व मी आम्ही ऑनलाईन तक्रारी केल्या. त्या तक्रारीत त्यांचे जे अधिकारी होते जे औरंगाबाद हेडचे, तर त्या त्यांचं म्हणणं आलं की आम्ही करून देतो करून देतो असं म्हणत म्हणत तीन वर्ष होऊन गेले. तीन आता हे चौथं वर्ष लागले. आणि ह्या रोडची रहदारी एवढी आहे की शहागड बायपास कशासाठी दिला जातो?
आपण जो पाठपुरावा केला, मला हे म्हणायचं, हा जो रोड आहे त्याची जबाबदारी कोणाकडे आहे?
आता जबाबदारी आम्ही सार्वजनिक बांधकामाला विचारलं तर तो म्हणतात आमच्याकडे नाही, आणि एन एच आयला विचारलं तर ते म्हणतात आम्ही त्यांच्याकडे हस्तांतरित केलाय. पण आम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं ज्या वेळेस रोड हस्तांतरित करीत असताना आम्हाला ते पूर्ण काम करून दिल्यावर आम्ही ते ताबा घेत असतो, पण यांनी तो कामच केलं नाही म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने बी याचा ताबा घेतलेला नाही.
म्हणजे तुमच्या तक्रारीला नाही म्हणता मला दोन तीन वर्ष झालीत ना?
हा, दोन तीन वर्ष झालेत.
गाडी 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 आपण काही पाठपुरावा नाही केला?
पाठपुरावा चालूच आहे, पण ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यासारखं करते. आता याच्या अगोदर गेवराई बायपास जे जे बायपास आहेत तिथं कामं झालेत ना.
नाही, जर जसं चौकडं आंदोलने उभारण्यात येतात प्रत्येक कामासाठी, तसं जर खामगाव, नागझरी, ही पूर्ण इकडे खेडेपाडीत लोक, गंगावाडी, सावळेश्वर या लोकांनी जर मिळून गावच्या प्रमुख लोकांनी जर तो राष्ट्रीय महामार्ग अडवला, मुख्य राष्ट्रीय महामार्ग, तर
नाही, आता याच्यानंतरच आमचं मुख्य पाऊल तोच असणार आहे. आता आज हे सरपंच आहेत खामगाव या गावचे, आज तेच पडले तर मग आम्ही करायचं काय? तर मग आज सगळे मिळून आम्ही आता याच्यानंतर रस्ता रोखच करणार आहेत. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात आम्ही याचं नियोजन करून शासनाला कायदेशीररित्या परवानगी घेऊन आम्ही रस्ता रोको करणार आहेत यानंतर.
कारण या रोडवर तुमच्या ग्रामीण भागातल्या मुली मुलं पायी पायी शाळेसाठी जाय करतात, विद्यार्थी येतात. हा रस्ता खराब असल्यामुळे गाड्या आदळून होऊन मुलांना जाणं होत होते, त्यामुळे
आता प्रयत्न तर आमचे चालूच आहे शंभर टक्के, पण महामंडळाच्या बस ठराविक एक शंभर बस पैकी दहाच बस आतून यायला लागल्यात. रस्ता खराब असल्यामुळं डायरेक्ट बायपासनी न येता ते वरूनच चालल्यात. शाळेच्या मुलांना गेवराईला किंवा इकडं अंबड, संभाजीनगर या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण व्हायला लागल्यात. आणि जे ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी, शहागड शहागड एक मोठं शाळेचं केंद्रबिंदू असल्यासारखं आहे, तिथं दररोज एक चार पाचशे विद्यार्थी गेवराई तालुक्यातून येतात. त्या विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रिक्षानी आणि ते पलटी हे ते झाला तर याच्यात जर एखाद्या विद्यार्थ्याची किंवा नागरिकाची जीवितहानी झाली तर याची जिम्मेदारी सार्वजनिक बांधकाम घेणार का एन एच I घेणार हे आम्हाला कळणं गरजेचं आहे.
त्यासाठी तुम्हाला एक आंदोलन उभारण्याची गरज आहे आणि तो पाठपुरावा तुम्ही सरपंच आहे तोपर्यंत केला तर जे काम मार्गी लागेल.
नाही, आता आम्ही यानंतर शंभर टक्के पाठपुरावा अगोदर बी चालू आहे आणि आता शंभर टक्के पाठपुरावा म्हणजे रस्ता रोको केल्याशिवाय यांना पर्याय नाही. जसं म्हणणं आहे नाक दाब दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तसा प्रकार आम्हाला आता करावा लागणार.
या राष्ट्रीय महामार्गाच्या डागडुजीसाठी आज खामगावच्या ग्राम एका प्रकारे जंगली खेळली आहे. या संदर्भात ॲडव्होकेट सरपंच ॲडव्होकेट नारायण शिंदे यांच्या प्रतिक्रियेनंतर आज शहागडचे उपसरपंच अरबाज तांबोळी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आणि ते काय यासाठी निर्णय घेऊ शकतात जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव अरबाज जमालुद्दीन शेख, मी उपसरपंच शहागड ग्रामपंचायतचा. आम्ही वारंवार तक्रार दिली होती. याच्या पहिले आम्ही नारायण शिंदे भोवनी आणि आम्ही याच्या पहिले ऑनलाईन तक्रार बी केली होती आणि मी स्वतः औरंगाबादला जाऊन तिथं एन एच आयच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना स्वतः तक्रार दिली होती. त्यांचे फक्त उडवाउडीचे उत्तर आले आम्हाला, बाकी काहीच नाही झालं. एक त्यांची गाडी आली होती एक वेळ की कुठं कुठं काय आहे, तर मग आम्ही त्यांना दाखवले अशी अशी समस्या आहे, तर म्हणे हे आम आमच्याकडे येत नाही. म्हणलं तुमच्याकडे येत नाही तर कोणाकडे येतं? तर म्हणे सामाजिक बांधकाम विभागाकडे येतं. म्हणे. तर मी त्यांना म्हणलो की आम्ही त्यांना बी फोन लावून विचारलं, तिथून बी माहिती घेतली, तर त्यांचं म्हणणं येतं आहे की आम्ही ते आम्ही आम आमच्याजवळ त्यांनी हस्तांतरित केलंच नाही, तरी आम्ही जावं कुठं हे ते हे एन एच आयने आम्हाला सांगावं.
आता तुम्ही प्रत्येक विभागाकडे गेले पण जबाबदारी सगळे झटकतायत, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. आपण सर्व गाव पुढाऱ्यांनी किंवा प्रतिष्ठित नागरिकांनी जर एकमताने जर मुख्य राष्ट्रीय महामार्गच अडवला तर याला पर्याय निघू शकतो असं मला वाटतं का?
शंभर टक्के निघू शकतो आणि आम्ही याच्या पुढं आंदोलन जे करणार आहे ते राष्ट्रीय महामार्ग बंदच करणार आहात. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत राष्ट्रीय महामार्ग आम्ही चालू देणार नाही.
आपण समजा गावाचे प्रमुख व्यक्ती आहात, त्याचप्रमाणे एक पत्रकार सुद्धा चौथा स्तंभ आहे. आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात तर बाबा शहागडच्या बसस्थानकात बस आली नाही, बसवाल्याने आम्हाला उड्डाणपुलावर सोडलं रात्री अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता, किंवा जेव्हा बीडहून किंवा गेवराईहून प्रवासी बसतात तर त्यांना ते कंडक्टर पहिलेच म्हणतात का गाडी शहा शहागडला जाणार नाही. यासाठी इतक्या लोकांच्या तक्रारी आहेत. आई बहिणी, वय वयोवृद्ध महिला त्यांना पुलावर किंवा अर्ध्या रस्त्यात सोडण्यात येते. हे कारण रस्ता खराब आहे, त्यांचं मुख्य कारण हेच आहे. हे तुम्ही प्रशासनाला दाखवून दिलं का?
हो, दाखवून दिलेलं आहे. आम्ही याच्या पहिले बी एस टी महामंडळ जे आहे त्यांना बी बोललो होतो. मध्यंतरी त्यांनी त्यांनी त्यांची अडचण दाखवली. आम्ही त्यांना फक्त एक महिन्याचा टाईम दिला होता की बाबा तुम्ही असं हे आमच्या समजा धाब्याच्या समोरच गाड्या समजा बसवाले तिथं सोडतात. आम्ही म्हणलं लोकांना फार आत जावं लागतं, गाव आतमध्ये आहे, त्यामुळे लोकांचे भरपूर तक्रार होत्या. त्यामुळे आम्ही एस टी महामंडळाला बी सांगितलेलं आहे की बाबा हे बसेसचं तुम्ही असं आत एस टी एस टी महामंडळाचं जे आहे एस टी आपली आत सोड सोडावी, कारण लोकांची फार अवस्था होती घरी जायला.
सरपंच शिंदे साहेब, मला हे म्हणायचं होतं, आता हा तुमच्या गावाचा प्रश्न आहे, म्हणजे तुमच्या गावापासून आमच्या गावात म्हणजे असं शहागडच्या लोकांचं म्हणणं आहे, बरोबर?
हा
त्यामुळे तुम्ही सुरुवात केली या आंदोलनाला तर शहागडचे लोक तुम्हाला प्रतिसाद देतील, ते सहभागी होतील. कारण बस इथून येत नाही म्हणजे तिथं पोहोचत नाही, कारण तो इथून गेले तर ते तिथं पोहोचणार ना.
बरोबर.
आणि हा जो भाग आहे हे जे वेस आहे,
ठीक आहे, जालना जालना हद्द इथपर्यंत येते ती आणि तिथून बीड हद्द चालू होते.
हां, इथं इथून बीड हद्द सुरुवात होते. जरी आपण लक्ष घालून गाव गावच्या प्रतिष्ठित नागरिकांनी, गाव पुढाऱ्यांनी आणि तुमच्या संघटनेच्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जर प्रयत्न केले तर हे काम होऊ शकते. त्यासाठी तुम्ही लढा उभा अशी आमची अपेक्षा आहे.
शंभर टक्केच आम्ही लढा उभा करणार आहे. सरपंच आमचं अगोदरच बोलणं झालं या विषयावर आणि याच्या अगोदर ज्या तक्रारी दिल्या त्या तक्रारीचं माझं तर म्हणणं आहे आम्ही रीट दाखल करणार आहेत हायकोर्टात. ज्यावेळेस बी एखादा जीवितहानी होईल तर त्याला जिम्मेदार आम्ही I R B किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धरणार आहे. त्यांचे पर्सनली चॅट आहेत माझ्या माझ्या व्हॉट्सअपला.
जसं हे नवीन रस्त्याचं चौपदरीकरण झालं, त्याचे वीस वर्ष देखभाल दुरुस्तीची जबाबदारी जी खाजगी कंपनी I R बीकडे आहे. आज नाही म्हणता म्हणता चार सात वर्ष झालेत. सतराला हा राष्ट्रीय महामार्ग सुरू झालेला आहे वाहतुकीसाठी. आज त्याला सात वर्ष होत आहेत. सात वर्षात असं काही घडलं का या रस्त्यावर?
सात वर्षात घडलं का हे सांगण्यापेक्षा दररोजच घडते. दोन दिवसाला तीन दिवसाला कोणाचा ना कोणाचा तरी अपघात होतो. माग आता एक बस त्या पुलाच्या त्या खड्ड्यामुळं खाली जाता जाता वाचली आणि त्या पुलाजवळ जर तुम्ही गेले तर त्या पुलापाशी असे इतक्या हात जातील एवढ्या भेगळी पडल्यात. आता भेगळी कळतात का नाही अधिकाऱ्यांना हे मला नाही माहिती, पण एखाद्या शेतकऱ्याला विचारा भेगळ म्हणजे काय. ते भेगळी पूर्ण असं एक दहा दहा पंधरा पंधरा फुटाच्या लाईन पर्यंत भेगळी पडल्या. त्याचं मोटरसायकलचं टायर गेलं तर ती पूर्ण मोटरसायकल जागेवर थांबते, एवढ्याला भेगळी पडतात. येऊन पाहावं. त्यांचे ज्या हवेनी ज्या गाड्या फिरतात ना त्यांनी चार पाच वेळेस सर्वे केले.
आपण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण किंवा खाजगी कंपनी I R B याला काय संदेश देशील?
यानंतर जर हे काम नाही केलं तर ज्या वेळेस बी एखादी जीवितहानी होईल तर तो शंभर टक्के गुन्हा मी पोलीस स्टेशनला जाऊन या I R B कंपनीचे जे इथले अधिकारी त्यांच्या नावाने दाखल करायला हवं.
आणि गाववाल्याचं माने सावळेश्वर तालुका गेवराईचे तरुण या आपल्या प्रतिक्रिया, आपल्या मत मांडण्यासाठी इथं आले आहेत. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया.
अ, नमस्ते सर. सर, ह्या शहागड ही आमच्या गेवराई तालुक्यासाठी एक बाजारपेठ आहे, मुख्य बाजारपेठ म्हणलं तरी हरकत नाही. आणि येथून अ, शाळेचे मुलं, शेतकरी, दूध घालणारे सगळे लोक या रस्त्याने जातात. पाठीमागं आमचे एक एक अनुभव जर सांगायचं झालं तर आमचे एक रिलेटिव्ह होते, तर इथं खामगाव हे मंदिर आहे ना, तिथं ती बस अशी जंप होती, तर त्या जंप बसमुळे त्या रिलेटिव्हचे पूर्ण मणका खराब झाला. त्यांनी ते बसवर कारवाई केली, पण ती बसवर कारवाई करून उपयोग नव्हती. आताच आमचे सरपंच नागझरीचे म्हणल्याप्रमाणे हे जे काही होईल ना इथून पुढं, तर यानंतर आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याच्यावरच आम्ही काय ते त्यांना दोषी धरणार.
त्यांना दोषी धरण्यात येईल.
आणि आम्ही तुमच्यामार्फतही आणि सगळ्यामार्फत सांगतो की आता या पुढचं नेतृत्व सरपंचांनी करावं. या आमचे जे दहा बारा गाव आहेत गोदाकाठचे गेवराई तालुक्यातले, ते सगळे यांच्या पाठीमागं आता या ठिकाणी उभा राहणार आहेत. कारण ह्या रस्त्यामुळं बरेच लोक पलीकडे गेवरायला जातात,
म्हणजे जवळ जाण्यापेक्षा लांबचा पल्ला करतात, फक्त रस्ता खराब असल्यामुळे.
लांबचा पल्ला करतात, रस्ता खराब असल्यामुळे. तर ही खूप म्हणजे एक गंभीर बाब आहे ही, याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावं अशी आमची विनंती.
बरोबर. खामगावचे जे लोक आहेत, खामगावचे, नागझरीचे, यांनी या रोड संदर्भात आपापले मत मांडले आहेत. तुम्ही पण या गावचे नागरिक आहात, या रोड संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, आपण काय प्रयत्न केले?
आम्ही दोन वर्षापासून I R बीला पत्र दिले, निवेदन दिलं आहे आणि त्यांचं ऑफिस गडी कारखान्यात होते, तिथं पण आम्ही जाऊन भेटलो त्यांना. ते काय हे वायपास झाले ते करू, त्या बायपास झाले ते कोणाच नाही. काय आणि कारखान्यात झाले, काही लोक अपंग झाले, त्याला कोणी वाली राहिलं ते.
सध्या छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाचा जो पहिला टप्पा आहे, खामगावचा वळण रस्ता, या संदर्भात ॲडव्होकेट नारायण शिंदे हे सरपंच आहेत या गावाचे, त्यांनी आणि शहागडचे उपसरपंच अरबाज तांबोळी यांनी या रस्त्या संदर्भात, रस्ता खचल्या संदर्भात, रस्त्याला भेग पडलेल्या संदर्भात जे बोलले आहेत, तर प्रत्यक्षात त्या भेगीजवळ आपण थांबलेलो आहोत. मोठी गाडी, बस, दुचाकी, तीन चाकी, चार चाकी जे काही वाहन आहेत जे या भेगात आदळून पलीकडे पडण्याची भीती आहे, धोका आहे. शंभर फूट खालीपर्यंत खोल दरी आहे, गोदावरी नदीचा पट्टा आहे, त्याच्यामुळे या परिस्थितीमुळे इकडे वाहन येत नाही. या संदर्भात सर सरपंच काय बोलतात याकडे लक्ष देऊया.
हे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व एन एच आयचे अधिकारी त्यांनी हे जे ही भेग आहे का ही पहा, हे तुम्हाला तुमच्या जर मीटर टेप मध्ये जरी बसत असली तर सांगा, म्हणतेत ना एक फुटाचा खड्डा पडला, दोन फुटाचा, पण हे आम्हाला अंदाजे सुद्धा सांगता येणार की किती लांब आहे. जशी गोदावरी नदी वाहते तशीच ही भेग सुद्धा तितक्या लांबीची वाहायला लागली. आणि याच्यात जर मोटरसायकल किंवा एखादी फोर व्हीलर गेली, आदळली, तर शंभर फूट पडली, तर याचं कसं करायचं सांगा बरं प्रशासनाने.
याच्यात कि- किती काय होईल, बसमध्ये एक शंभर पन्नास पन्नास पन्नासचे प्रवासी असतात, तर ती जर बस ह्या दरीत कोसळली तर जी ती महाड दुर्घटना, ह्या जशा दुर्घटना आहेत, हे खचतच चाललंय ना. हे पुलाचा भाग आहे, पुलाचा भाग जर खचला आणि नंतर याची मोठी घटना झाली तर याची जिम्मेदारी कोणी घ्यायची, हे प्रशासनाने आम्हाला कळावं.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.